एक आई काय नाही करत, ती सगळं काय करते. ती आपल्या चार मुलांना सांभाळते, ती नवऱ्याला सांभाळते, ती सासू सासऱ्याला सांभाळते. सासू सासऱ्याला सांभाळतात, तिला चार पोरं असतात, तिला देखील सांभाळते. पण तिच्या आयुष्यामध्ये असं काय लिहिलं काय माहिती, तिच्या भाग्यामध्ये सुख हे नावाची वस्तू नाहीये. जेव्हापासून तिचं लग्न झालं तेव्हापासून तिचा नवरा तिला छळ करत होता, तिला मारत होता, हाणत होता. नवऱ्याला दारू प्यायची सवय तर होती, ते विषय राहिला बाजूला. तर तिला पोरं झाले, तिला वाटलं आता नवऱ्याचं सुख तिच्या संसारात नाही, पोरं झालेले तर पोरं देखील सांभाळून घेतले. तर पोरं पैदा झाले तशी तशी ती 3-4 वर्ष झाली तेव्हा वाटलं तिचं सगळं काही सुखी होईल, पण नाही. जसं ते 12-13 वर्षाचे झाल्याच्या नंतर त्यांना देखील बापाचा नाद लागला. बापासारखंच ते आपल्या आईला हाणू लागले, मारू लागले. तिला 4 पोरं होती, म्हणजे 3 मुलं होती आणि एक मुलगी होती. ती मुलगी देखील आपल्या आईला हाणत होती, केस धरून तिला हाणत होती, जे कपडे फाडून ती ती मुलगी जी आहे आपल्या आईचे कपडे फाडून तिला मारत होती. ती सत्य घटना आहे. ही सत्य घटना बिहारमध्ये घडलेली आहे. आपल्या ह्या महिन्याच्या 17 तारखेला घटना घडलेली आहे. मित्रांनो नमस्कार, मी पुन्हा एकदा क्राईम स्टोरी घेऊन आलेलो आहे. ही स्टोरी ऐकण्यासाठी आपल्या बिहारमध्ये जावं लागेल. बिहारमध्ये फुलनदेवी नावाची एक महिला आहे. ती बंदूकवाली फुलनदेवी नाही, ती साधी सुधी फुलनदेवी आहे. तिची अत्यंत विकट दुर्दैव आणि अशी दुर्दैवी कहाणी आहे की तुम्ही विश्वास करू शकणार. फुलनदेवीचं नवऱ्याचं काय नाव सांगण्यात नाही आलेलं. तिचे 4 परिवाराचं म्हणजे तिला 4 मुलं आहेत, त्यांचे देखील नाव सांगण्यात नाही आलेलं. जे फुलनदेवीची स्टोरी अत्यंत दुर्दैवी आणि अशी रडणारी कहाणी आहे. तिच्या आयुष्यामध्ये चूक हे नाव कधी आलेलंच नाही. तर ती फुलनदेवीचं आपलं स्टोरी आपण सांगतोय. तर हिचं आपलं 18व्या तिचं वय पूर्ण झाल्याच्या नंतर तिचं लग्न लावून दिलं तिच्या नवऱ्याबरोबर. तिचं नवऱ्याचं नाव काय सांगण्यात नाही आलं, मी पहिलं सांग. तर तिच्या नवऱ्यावर लग्न लावल्याच्या नंतर तो नवऱ्याची तिच्या बापाने म्हणजे फुलनदेवीच्या बापाने चौकशी केली नाहीये की हा नवऱ्याचं चालचलन काय आहे, आपलं हा काय करतो काम असं काय त्यावेळेस तिने काही चौकशी नाही केली. तो नवरा फुलनदेवीचा दारुडा होता, बिडी पिणारा होता, दारू पिणारा होता, त्याला गांजाचं नाद देतो, तर त्याला दारूचा पण नाद होता. तर ह्या सगळ्या दारूच्या नादात तर त्याला होतच होता, त्याच्यापेक्षा जास्त नाद होता त्याला बायकांना मारायचा नाद. तर त्याच्या बापापासून त्यांनी शिकला असेल कदाचित, म्हणून त्याला बायका मारायचा नाद होता. तो दारू प्यायचा आणि आपल्या बायकोला मारायचा, हे सगळं चालत राहिलं. त्यानंतर त्यांच्या आयुष्यामध्ये मुलगा झाला, म्हणजे पहिला मुलगा झाला. तर मुलगा झाल्याच्या नंतर तिला वाटलं की आता जे झालं ते विसरून जावं आणि माझ्या मुलाला मी सांभाळेल. असं करता करता मुलगा, 4 मुलं झाली, एक मुलगी झाली. शेवटी मुलगा 15 वर्षाचा झाल्याच्या नंतर मोठा, ते आपल्या आईसारखंच वागू लागला, म्हणजे सॉरी आपल्या बापासारखाच वागू लागला. तो आपल्या आईला हाणायचा, मारायचा, चापट मारायचा. आपल्या त्यावेळेस ते सासू सासरे होते त्या मुलीचे, म्हणजे त्या मुलाचे, फुलनदेवीच्या सासू सासरे जे होते, ती चापट मारल्याच्या नंतर ती पुन्हा आपला पलटवार करायला म्हणजे पोराला मारायची आणि ती समजून सांगायची असं करणं चुकीचं आहे. तर त्यावेळी सासू सासरे मध्ये पडायचे आणि सगळं बरोबर आहे म्हणायचे आणि त्या पोराला हात उचलला म्हणून रात्री नवरा दारू पिऊन यायचाच, मग ते सासू सासरे काय करायचे, ते नवऱ्याचे कान भरायचे. त्यामुळे त्या नवऱ्याने त्या दिवशी त्याला इतकं मारलं होतं, त्यापासून तिची हिंमत झाली नाही की पोरांना हात उचलायचा आणि ती अजून आणखी ती दबली गेली एक प्रकारे. ते दबली गेल्यामुळे ते चारी पोरं वयात आल्याच्या नंतर तिला मारहाण करू लागले, चापट बिपट मारू लागले. घटना आहे 17 जानेवारीची. मी तुम्हाला म्हणलं होतं की घटना घडली 17 जानेवारी. ती फुलून दिवशी एक डेड बॉडी सापडली तलावाच्या शेजारी, म्हणजे एक जंगल आहे, त्या जंगलाच्या शेजारी एक तलाव आहे, त्या तलावामध्ये एक डेड बॉडी सापडली. एक घाणेरडा वास सुटला होता. तर त्या घाणेरड्याचा वास शोध घेतच ते गावकरी तिथे गेल्याच्या नंतर एक डेड बॉडी दिसली. बिकट अवस्थेमध्ये तोंड बिंड फोडलं बिडलं होतं, चेहरा ओळखण्यात येत नव्हतं, मग कारण ते चेहरा कामी खराब झाला होता, मासे चावले होते असं कारण पोस्टमार्टम मध्ये आलं होतं. एक प्रकारे पोलिसांना कळवण्यात येतं. पोलिसांना कळवण्यात आल्याच्या नंतर त्या पोलीस ते डेड बॉडीचा पंचनामा केला जातो आणि तिला पोस्टमार्टमला पाठवलं जातं. पोस्टमार्टमला पाठवल्याच्या नंतर ही डेड बॉडी कोणाची हे सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झाला की जी ही बाई कोण आहे, आपलं पहिचान कसे करायची, म्हणजे ओळख कशी करायची, सगळ्यात मोठं. कोणत्या ठाण्यामध्ये ते घडलेली, म्हणजे ज्या गावामध्ये घडलेली घटना आहे त्या गावामध्ये कुठली बाई हरवली का, ह्याची कंप्लेंट दिली आहे का, ह्याची चौकशी करण्यात येईल. आणि ह्याच्यामध्ये काही चौकशी करण्यात केली पण ह्याचा काही उपयोग झाला नाही, कारण त्या चौकशीमध्ये अशी कुठली बाई हरवली हे काय सांगण्यात नाही आलं, म्हणजे असं नोंद नाही झाली की माझी आई वडील, माझे भाऊ किंवा बाई कुठली हरवली अशी कंप्लेंट झाली नाही. तर गावामध्ये चौकशी करण्यात येते. तर दबल्या आवाजामध्ये काही अफवा होत्या, तर त्या अफवा सांगण्यात आल्या होत्या पोलिसांना. तर पोलिसांना देखील असं कळलं की माझ्या आमच्या पाठीमागे काहीतरी बोललं जाते पण आमच्या समोर काय बोलत नाहीत हे लोक. म्हणून हे साध्या कपड्यांमध्ये जातात. साध्या कपड्यांमध्ये गेल्याच्या नंतर ते असं गप्पा मारता मारता एक स्थिती ओपन होती की एक कुटुंब आहे, विश्वकर्मा खानदानाचं एक कुटुंब आहे. त्या कुटुंबियांनी एका 18 वर्षाच्या मुलीला लग्न केल्याच्या नंतर तिला सुख हे नावाचं वस्तू भेटलेले नाही. तिचं 50-60, ती 60 वर्षाची असताना, म्हणजे तिचं रिसेंटली वय 60 होतं, त्या वयापर्यंत तिचा छळ होत राहिला, तिला मारहाण होत राहिली, सुख या नावाची वस्तू तिच्या आयुष्यामध्ये नव्हती. असं कळल्याच्या नंतर या विश्वकर्मा फॅमिलीमध्ये जातात, म्हणजे कुटुंबाकडे जातात आणि चौकशी करतात की तुमचे आई वडील हे कुठे ते कुठे. तेव्हा ते नवरा जे आहे फुलनदेवीचा तो म्हणतो की माझी बायको आता माहेरी गेलेली, ती काही दिवस माहेरी गेलेली आहे, ती येईल, त्यानंतर आपण तुम्ही चौकशी करा. ते विचारतात की पोलीसवाले, तिचं माहेर कुठे आहे आम्हाला सांगा, आम्ही जाऊन चौकशी करतो. असं म्हणल्याच्या नंतर जो नवरा आहे ते जरा हडकायला लागला, आ बाबा बाबा असं करायला लागला. मग ते चार पोरं आले. मुलीचं लग्न झालं नव्हतं, तिचं वय तिचं वय 20 असेल सध्या असं सांगण्यात आलेलं आहे. पोराचं वय, मोठ्या पोराचं लग्न झालेलं आहे, तिन्ही पोराचं लग्न झालेलं आहे, पोरीचं लग्न झालं नाही, पोरीचं वय 20 सांगितण्यात आलेलं आणि तिला पोरीचं आपलं पोरगी बघायची, पोराचं स्थळ चालू आहे असं सांगण्यात आलं होतं पोलिसांच्या म्हणण्यानुसार. असं म्हणल्याच्या नंतर पोलीस विचारले की तुमच्या माहेर सांगा म्हणजे बायकोचं, आम्ही जाऊ ते चौकशी करतो. ते असं म्हणलं तर ते जरा मोठं पोरगं मध्ये पडलं आणि सांगितलं की साहेब आमची आई येईन, तुम्ही कशाला एवढा त्रास देताय, आम्ही आमच्या आई आल्याच्या नंतर आम्ही तुमच्याकडे स्वतः येऊ. असं म्हणल्याच्या नंतर पोलीस म्हणलं आम्हाला नाही, असं आम्हाला चौकशी करायचंय, आम्हाला जावंच लागेल. असं म्हणल्याच्या नंतर तिथं तो करायला लागले आणि तिथनं जरा चौकशी करायला म्हणजे दबाव म्हणजे ह्याला उचलण्यात आलं, तुमची आई कुठे आहे म्हणून. तर हे सांगण्यात तयार नाही. तिथे तो करायला लागलं, मग ह्याला पोलीस स्टेशन उचललं चौघा पाच जणांना. आणि पाच जणांना उचलल्याच्या नंतर चौकशी करायची आहे की सांगा तुमची आई कुठे गेली. ते म्हणले आमची आई माहेरी गेलेली, येईन. असं म्हणल्याच्या नंतर त्यांचा विश्वास नाही बसला. त्यांचा डीएनए काढला, म्हणजे रक्त काढलं इंजेक्शन काढून, आणि डीएनए टेस्ट करायला सुरुवात केली. ते डीएनए टेस्ट मध्ये त्या जी बाई मेली होती, ज्याच्याबरोबर मॅच झाले, तर ती त्यांनी सांगितलं की तुमचं आता जे रक्त काढलेलं आहे ती मेलेली जंगलामध्ये बाई तिच्याबरोबर मॅच व्हायला लागली, तर काय प्रकारे नीट सांगा, आम्हाला काय माहिती नाही. असं म्हणल्याच्या नंतर पोलिसांना शेवटी आपल्या खाक्या दाखवा लागला. त्या पोरीला एका साईडला नेलं, एक चौघा जणांना एका साईडला नेलं, त्याला ठोकून काढल्याच्या नंतर त्यांनी एकच सत्य घटना सांगितली. ती सांगितली की आमची आई ही जी मेलेली आहे जंगलामध्ये ती आमची आई आहे आणि आम्ही का मारलं तर आमच्याकडनं चुकून झालेलं आहे सगळं. तर सर्वसाधारण एक वर्षापूर्वीची घटना आहे. त्या आईला मार खायची सवय लागली होती, आई देखील मार खातच होती, हद्द एवढे पार झाली होती की विषयच नाही. तर मित्रांनो, घटना घडली अशी की नवरा तर मारत होता, नवरा आता 50-60 वयाचं, तिचं वय जास्तच होतं, ती महिलाचं वय 60 असल्यामुळे तिचं पण वय जास्त होतं नवऱ्याचं. त्या वय झाल्या असून सुद्धा हा नवऱ्याला मारत होता, सवयच लागली होती बायकोला मारण्याची. तिला का मारण्यात आलं तर कारण ती म्हातारी झाली होती आणि म्हाताऱ्या झाल्यामुळे तिला काही काम सुधरत नव्हतं. तिचे 4 सुना जे होते ते आपल्या नवऱ्याचं काळजी घेतोय, त्याचं काही काळजी घेत नव्हतं. आणि ही जी बायको आहे म्हणजे फुलून देवी, ही आपल्या नवऱ्याची काळजी घेत नव्हती, कारण तिचं वय झालं होतं. ती म्हाताऱ्या झाल्यामुळं तिला आणखी जास्त मारण्यात येईल. नवरा तर पहिला मारत होता पण तेवढा नाही, आता हद्द जरा पार झाली होती, कारण ती म्हातारी झाल्यामुळे तिचं काय उपयोग नाही आपल्याला. हे कळल्याच्या नंतर आपली आई आता मुलगी म्हातारी आई, आपली आई मुलगी म्हातारी झालेली आहे, त्या मुलीला माहिती होतं, तिने पण मारायची सवय झालेली आहे. आणि दृष्टिकोन म्हणजे मानसिकता एक बदलली गेलेली आहे. आपल्या आईला मार खायची सवय लागलेली आहे आणि मार मार जर एखाद्याला मारायची सवय लागली आणि समोरचा व्यक्ती जरा दबला गेला नाही तर दृष्टिकोन एकतर्फा दृष्टिकोन काय होतो, तिला मारायचा अधिकार आपला, ही मार खाण्याची लायकीची आहे, आपल्याला मारलं पाहिजे, हे असं दृष्टिकोन झाला होता त्यांचा. तर ते मारता मारता ती म्हातारी झाली म्हणून तिला मारत ते, ती मार खाता खाता तिला इतकं मारलं की ते मार तिला सहन नाही झाला. ते मार सहन नाही झाल्यामुळे ती मेली. ती मेली आणि ती मेल्याच्या नंतर ते आपल्या आई असं बेशुद्ध पडली, त्यांना वाटली ती मेली होती खरी तर. ती बेशुद्ध पडल्याच्या नंतर तिला पाणी मारून उठवायचा प्रयत्न केला, पाणी मारून उठवायचा तर प्रयत्न झाला पण तिचा काय उपयोग नाही झाला. त्यानंतर लाता बिता मारले आपल्या आईला, तर हद्द तर नालायक तर होतेच चारही मुलं, चला तर लाता बिता मारले ते तरी पण काय उठले नाही. त्यानंतर एकाला काय वाटलं काय माहिती, त्यांनी नाकाच्या शेजारी असं बोट लावलं, ते नाकाच्या शेजारी बोट लावले तर त्यांना काय तर कळू चुकलं की हे जर श्वास घेत नाही असं कळल्याच्या नंतर त्यांचे हातपाय थरथर कापा लागले, यांना काय सुचना. मग एक चारही जणांनी मिळून, म्हणजे पाच आता ते म्हातारा तर म्हातारा झालेले, तर चारही पोरांनी काय योजना बनवली काय माहिती, ते डेड बॉडी हे ते जंगलामध्ये फेकून आले होते तलावामध्ये दगडाला बांधून. त्यांना वाटलं दगडाला बांधल्याच्या नंतर डेड बॉडी वरती नाही येणार, पण ते दगड असं काय माहिती दगड बारीक पडलं की ते डेड बॉडी, ती डेड बॉडी फुगल्याच्या नंतर ती वरती आली होती आणि ते वास मारत होते. ते वास मारल्यामुळे ते पकडले गेले. ते घटना घडलेली अशी त्यांनी सांगितले की आमच्याकडून चुकून घडलेले, पण ती हे देखील विचारण्यात आले होते पोलिसांनी, तुम्ही तुमच्या आईला मारत होता का आणि किती वर पहिल्यापासून तुम्ही मारत? त्यांनी सांगितले की आम्ही वयात आल्यापासून आम्ही मारत होतो. तेव्हा डॉक्टरनी जेव्हा ह्याला मारत असताना एका डॉक्टरला बोलवलं, म्हणजे मेंटली एक डॉक्टर असतो, डिप्रेशन बिप्रेशन गेलेले, आपलं चेकअप करतो, तणाव गेलेले, तेव्हा ते दाखवण्यात येतं, मग तपासच करतात, चारी पोराची तपासणी घेतात, म्हणजे त्यांची मेंटली काय अवस्था आहे ते आपलं चौकशी करतात. तेव्हा सांगतात की यांची ही मेंटली डिस्टर्ब आहेत अर्धी, म्हणजे यांची मानसिकता अशी आहे की वडील काय डिप्रेशन बिप्रेशनचा आजार नाही, आपल्या त्यांची मानसिकता एकच होती की ते आपल्या बायकोला मारत होते आणि हेच बघून ते आपले पोरं हेच शिकलेले आणि ती मुलगी पण ते शिकली. आणि हे यांचा दृष्टिकोन हेच आहे की त्यांची आई मारायची लायकीच आहे, हे मार खातीये आणि हिला मारलं पाहिजे, हा त्यांचा दृष्टिकोन होता. आज म्हटलं खेड्यापाड्यामध्ये घडलेली घटना आहे, तिथे जास्त काही गाड्याची व्यवस्था नाही, गावातनं गाडी सरकारी गाडी गेली की एक आठवड्यातनं दोन आठवड्यातनं जाणारी येणार, अशी त्या गावामध्ये घडलेली घटना आहे. तर दृष्टिकोन असा बदलला गेलेला आहे मित्रांनो. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. ही स्टोरी अत्यंत आपलं वेदनादायक तर आहेच, मी बरंच काही सांगितले नाही कारण ते सांगण्याच्या लायकीच नाही. तर आपलं मी हे सांगतो की आपल्या मुलांनी हद्दपार केलेली, आपल्या आईला मारहाण केलेली ही नक्की गोष्ट आहे. आणि मी असं अशा आणखी काही गोष्टी सांगितल्या नाही, कारण आपल्या आईला बिना कपड्याचं पण मारण्यात आलेलं आहे चार पोरांनी आणि बऱ्याच काही घटना घडलेल्या आहेत अशा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि अशा काही घटना घडलेल्या आहेत ज्या नवरा आपल्या सासरी आलेल्या मंडळाचा पण अपमान करतो. अपमान केलं ते वेगळं, ती मेहुणी असते जी फुलनदेवीची बहिणी, त्यांच्यावर पण त्यांनी काही घाणेरडे कृत्य केलेले आहेत. असे काय उघडकीत केस आलेले आहेत. असं तो नवरा होता, अशी ती मुले, आता ती आई राहिली नाही, आता ते जेलमध्ये गेलेले आहेत. आता काय सुनावणी होईल आणि काय नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न राहिलेला आहे. मग तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. फुलनदेवी एक लहान वयामध्ये झालेलं लग्न होतं, ती शाळा शिकलेली होती, तिचं काही 7वी 8वी शिक्षण झालेलं होतं, थोडं डिटेल आलेली, तिची मानसिकता दबली गेलेली होती. तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, स्टोरी तुम्हाला ऐकल्याच्या नंतर कशी वाटली आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. स्टोरी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मी पुन्हा भेटायला येईल. नमस्कार.